समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खामगाव, जिल्हा बुलढाणा. श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. स्थानिक सतीफेल परिसरातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आज दिनांक 12/1/2026 सोमवार रोजी सकाळी 11 वाजता मंडळाच्या संस्थापक एकनिष्ठ संचालिका सौ पार्वतीबाई सुकाळे यांच्या घरी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला कुंकुम तिलक लावून, पुष्पहार अर्पण करून, विधिवत पूजन करून, जिजाऊ वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. ह्यावेळी स्त्री शक्तीचा विचार केला की इतिहासातील काही तेजस्वी व्यक्तिमत्वे आजही दीपस्तंभाप्रमाणे आपल्याला दिशा दाखवतात. त्यातील सर्वात उज्ज्वल नाव म्हणजे राजमाता जिजाऊ. बुद्धी आणि युक्तीच्या जोरावर साहेब जिजाऊंनी अशक्य ते शक्य करून दाखवले, स्वराज्य निर्माण केले. स्वामी विवेकानंदांनी ध्येयपूर्ती होईपर्यंत थांबू नका असा संदेशही दिला. महापुरुषांचे विचार व कार्य समाजाला कायम प्रेरणा देत असतात, असे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा यांनी केले. राजमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. ह्यावेळी ते बोलत होते. जिजाऊ वंदना घेऊन अल्पोपहार, चहा वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी खामगाव, रोहिदास शर्मा, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.